रामकृष्ण हरी मी हरिभक्त पराणी शिवशाहीर कल्याण महाराज काळे पाटील आपल्यासमोर सादर करत आहे शेतकऱ्यांची व्यथा सांगणारी छान अशी कविता कारण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं बळीराजाचं झालेलं अतोनात नुकसान आणि त्याचं यामध्ये वाहून गेलेलं सपान कसं असतं माझे मित्र शाहीर प्राध्यापक भारत गाडेकर सर यांची छान कविता आपल्या बलिदाच्या करता आपल्या सर्वांच्या करता पीक आल या जो मात सुखी शेत करी दादा बसला गोपा मोडील झो पडी तिथ कारभार कारभारणीला साज मडील सोन्यान मी सारी शेतकऱ्याचं स्वप्न पुढे काय झालं दारे बैला चिर जोड धावल साऱ्या गावा पुढ माझ तोंडच बड करिल डॉक्टर वेल माझ्या मुलीचं लग्न पीक आले मी कसं करीन काय म्हणतो माझा बळीराजा माझ्या मथू चलगीना अस थाटात करीना पाहिला मी जाव असा मथू गाडीत जाईन स्वप्न पूर्णपणे वाहून गेलं आणि काय झालं एकाएकी काय झालं आभाळात ढग आलं पडला जोरा हुन गिर सपा